अनेक लोकांचा प्रश्न आहे ना की दत्तगुरु दादा कसे प्रसन्न होतात? कारण अनेक लोक म्हणतात की दादा, आम्ही खूप स्वामींना, दत्तगुरूंना प्रार्थना करतोय, पण स्वामी आमचं ऐकत नाहीये आणि तुम्ही प्रार्थना करता तर तुमचं लगेच दत्तगुरु ऐकतात. लगेच तुम्ही एखादा शब्द बोलला की लगेच ते खरं होतं. तुम्ही अनेक वेळा मला म्हणता की नाही दादा, तुम्ही म्हणा, तुम्ही म्हटल्यानंतर आमचं काम होईल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. दत्तगुरूंना प्रसन्न करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी हा एक शब्द बोला, बघा सकाळीच चमत्कार होईल, सकाळीच अनुभव येईल. दत्तगुरु अक्षरशः समोर उभे राहतील. खरं सांगतोय, दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय. जर तुम्ही जीवनामध्ये अक्षरशः कंटाळून गेलेले आहात, तुम्हाला कोणतीही दिव्यत्वाची प्रचिती येत नाहीये, भगवंत तुमच्यावर नाराज झालेले आहेत किंवा समाजातली लोकही तुम्हाला जवळ करत नाहीयेत, आपलं आपलं ज्यांना ज्यांना म्हणत होतो ते ते लोक अक्षरशः आपल्यावर उलट झालेले आहेत, ते लोक आपल्यावर डाव करत आहेत आणि अक्षरशः आपण एकटे पडलेलो आहोत. जर भगवंताला प्रसन्न करायचंय आणि भगवंताकडून आपल्याला एखादं काम काढून घ्यायचंय तर आपण नक्की काय केलं पाहिजे? जर प्रत्येकाला वाटतंय की मी अध्यात्मामध्ये उच्च स्तरावर जावं, भगवंतानी माझ्याशी बोलावं, मी भगवंताशी बोलावं, भगवंतानी माझं म्हणणं ऐकावं, भगवंताचंही म्हणणं मी ऐकून घ्यावं, असं जर प्रत्येकाला वाटतंय तर निश्चितच हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा, कारण सत्य सांगणारे आणि हे सत्य कधी लपणार नसणारे. जर माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, नाही आवडली डिसलाईक करून टाका, चॅनल पाहू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका. हात जोडून कळकळीची विनंती, चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अनेक लोक आहेत मला कॉल करतात, मला कमेंट करून सांगतात किंवा व्हॉट्सअपला सांगतात की दादा आम्ही दत्तगुरूंची सेवा करतोय, पण काय झालंय की दत्तगुरू आमच्यावर नाराजच आहेत, दत्तगुरू आमच्याकडे पाहतच नाहीयेत, दत्तगुरूंना आमच्याकडे पाहण्यासाठी वेळच नाहीये, दत्तगुरूंनी आम्हाला अगदी सवतीसारखं असं बाजूला फेकून दिलेलं आहे. अशा नाना तऱ्हेच्या कमेंट मला येत असतात. पाच जोक मी तुम्हाला सांगतो की अनेक लोकांच्या जीवनामध्ये हेच होत असतं. सेवा तर आपण चालू केली, आपल्या इष्टदेवांची आपण आपल्या जीवनामध्ये सेवा करतोय, इष्टदेवाची भक्ती करतोय आणि त्या भक्तीमध्ये आपल्याला प्रचिती येत नाहीये किंवा ती इष्टदेवता आपले कुलस्वामी असेल, कुलदैवत असेल किंवा इतर कोणतीही देवी देवता असेल, ही देवी देवता आपल्यावर का प्रसन्न होत नाहीये?
तर त्यातलं एक सत्य मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी तुम्हाला सांगतो की जे जगाचे बाप आहेत ब्रह्मा विष्णू महेश या तिघांचा अवतार असणारे आपले दत्तगुरु आहेत. गुरूंचे हे महागुरु असं दत्तगुरूंना म्हटलं जातं. आता दत्तगुरु हे सगळ्यांना माहीत आहेत, कारण ज्यांना कुणी नसतं त्यांना फक्त दत्तगुरु असतात. ज्यांचा कुणाचा गुरु नाही त्यांचा फक्त एकच महागुरु असतो, तो म्हणजे दत्तगुरु. आता या दत्तगुरुशी आपण काही ना काहीतरी कनेक्ट झालं पाहिजे ना. अनेक वेळा काय होतं की आहे सेवेत, गुरुवार आला, एकादशी आली, पौर्णिमा आली, सोमवार असा की चला मनात आलं चाललो आपण मंदिरात, चला आता स्वामींच्या मंदिरात जायचंय, 10-5 रुपये असले तिथं कोण लोक बसले असले की आपण देऊन टाकतो, आपल्या मनाला शांती की आपण दान धर्म केला म्हणून दत्तगुरु प्रसन्न होते. पण या सर्व गोष्टीने दत्तगुरु प्रसन्न होणार आहेत का? आपण मंदिरात जातोय, मंदिरात जाणं खूप गरजेचं आहे, कारण घरातली ऊर्जा आणि मंदिरातली ऊर्जा खूप वेगळी असते. घरात आपण एवढं पावित्र्य ठेवू शकत नाहीये, पण मंदिरात तेवढं पावित्र्य असतं आणि ती एनर्जी आपल्याला सतत जाणवत असते. पण ती एनर्जी जर आपल्याला जवळ घ्यायची असली, त्या एनर्जीशी आपल्याला कनेक्ट व्हायचं असलं तर निश्चितच आपणही तसं बनलं पाहिजे. आता तसं बनण्यासाठी एक्झॅक्टली आपण केलं काय पाहिजे? अनेक लोकांचा प्रश्न आहे ना की दत्तगुरु दादा कसे प्रसन्न होतात, कारण अनेक लोक म्हणतात की दादा आम्ही खूप स्वामींना दत्तगुरूंना प्रार्थना करतोय पण स्वामी आमचं ऐकत नाहीये, आणि तुम्ही प्रार्थना करता तर तुमचं लगेच दत्तगुरु ऐकतात. लगेच तुम्ही एखादा शब्द बोलला की लगेच ते खरं होतं. तुम्ही अनेक वेळा मला म्हणता की नाही दादा तुम्ही म्हणा, तुम्ही म्हटल्यानंतर आमचं काम होईल. मी अनेक वेळा फोनवर सांगत असतो की असं काही नाही, दत्तगुरु हे सगळ्यांचं आहेत, दत्तगुरूंचा मी दास आहे, मी काय वेगळा आहे का? मी तुमच्यातलाच आहे, सर्वसाधारण आहे, मी तुमच्यातही असतो बसलेला आणि मी सगळ्यांच्यातच बसलेला असतो. तुम्हाला तर माहित आहे मला कुठेही लाज वाटत नाही, मी कुठेही कुणाशीही बोलत बसतो ना. आपलं कुठलं प्रोफेशनल आहे ना, आपण कुठले लक्झरी लाईफ जगतोय. आपण तर भाड्याच्या रूम मध्ये राहतो, सगळ्याला माहित आहे, आपलं बॅकग्राऊंड सगळ्याला माहित आहे, कारण व्हिडिओच्या मार्फत मी सांगितलेलं आहे. पण जे अध्यात्मातलं ज्ञान आहे ते ज्ञान गुरुच्या मार्फत आलेलं आहे. मला आजही कळत नाहीये, मी जो अज्ञानी असणारा एखादा वेड्यागत असणारा एखादा मुलगा ज्याच्या मागे एवढे सगळे प्रॉब्लेम होते, अक्षरशः पाहुणे रावळे असतील, नातेवाईक असतील, शेजारी पाजारी असतील, लोक गावातले असतील, या पोराचं सोडा स्वतःचे चुलते असतील, स्वतःचे चुलते माझे मला काय म्हटलेले होते, महाशिवरात्रीचा दिवस होता, त्या दिवशी म्हणले होते आमच्या घरातला उंडगा पोरगा फक्त तू आहे साब्या, तू एक नंबर उंडगा आहेस, तुझं काही आयुष्यामध्ये होऊ शकत नाहीये. आज तोच मुलगा तुमच्या समोर बसून अक्षरशः दत्तगुरूंचे प्रवचन सांगतोय. का सांगतोय? कारण ही गुरुची ताकद आहे, हे गुरुचं ज्ञान आहे आणि गुरुप्रती असणारं प्रेम आहे. मी भगवंतावर प्रेम करण्याशिवाय दुसरं या जगामध्ये काहीच केलं नाहीये. मी कधी स्वामींना, माझ्या सद्गुरू आई ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांना, दत्तगुरूंना, रामरायांना, मारुती रायांना कधीही माझ्या वैयक्तिक कारणासाठी कोणतीही गोष्ट मागितलेली नाहीये. मी इतर लोकांसाठी प्रार्थना करत असतो, मी इतर लोकांसाठी झटत असतो, मी इतर लोकांचं दुःख डोळ्यामध्ये साठवून घेत असतो, त्यांना योग्य मार्गदर्शन करत असतो. हे अनेक लोकांना माहित आहे. जे लोक आहेत त्या लोकांनी नक्की कमेंट टाका. तेवढंच दादाला वाचून बरं वाटतं की बाबा दादा तुमच्याकडे आलं होता आणि दादाने योग्य मार्गदर्शन केलं. अनेक वेळा वाटतं की अनेक जणांचं दुःख असतं, ते दुःख जीवनातून असं काय जादूची कांडी फिरवल्यागत अगदी दुःख ते काढून टाकावं, पण काही कारणास्तव ते पॉसिबल होत नाहीये. त्या लोकांना समजून सांगावं लागतं की बाबांनो, असं झालेलं आहे आणि असं होणार आहे, त्यामुळं तुम्ही थोडं वेट अँड वॉचची भूमिका करा. अनेक वेळा असंही होतं की अनेक लोकांना वाटतं की दत्तगुरु आत्ताच्या आत्ता प्रसन्न झाले पाहिजेत. तो का बाजारातला भाजीपाला थोडीच आहे देव? अहो, कित्येक युग आहेत, तो ब्रह्मांड नायक आहे. कित्येक युगापासून आपल्या बरोबर चालत आलेला आहे. कित्येक जन्म आपण घेतलेले आहेत आणि कित्येक जन्मामध्ये आपण स्वामींची भक्ती केलेली आहे. आज तुम्ही सगळेजण व्हिडिओ पाहताय, का पाहताय? कारण कित्येक जन्माची पुण्याई तुमच्या बरोबर आहे. कित्येक जन्मात तुम्ही दत्तगुरूंची सेवा केली म्हणून तुम्हाला दादाचा व्हिडिओ आलेला आहे किंवा दादा तुमच्या समोर प्रवचन करतोय किंवा सांगतोय तुम्हाला, तर ही दादाची काहीतरी पूर्वजन्मातली पुण्याई असेल म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचतोय. हे सर्व लीला त्या भगवंताच्या आहे. असं कुणीही कुणाच्या जवळ जात नसतं आणि असं कुणीही कुणाशी कनेक्ट होत नसतं. काही ना काहीतरी कर्मानुसार माणूस त्यात अडकत असतो. मला तुम्हाला सांगायचंय की दत्तगुरूंना प्रसन्न करायचंय. दत्तगुरूंना प्रसन्न करण्यासाठी पहिल्यांदा मी तुम्हाला सांगेन, एक म्हणजे मद्यपान असेल आणि दुसरं म्हणजे मांसाहार असेल.
दारू, मदिराप्राशन आणि नॉनव्हेजचे जे पदार्थ आहेत, पूर्णपणे नॉनव्हेज तुम्हाला बंद करावे लागेल. जर तुम्हाला या दोन गोष्टी बंद करायला नाही जमल्या तर जगामध्ये तुम्ही कोणत्याही देवी देवतांची भक्ती करा, तुमची भक्ती शून्य आहे. तुम्ही जाताना पदरात कोणत्याही प्रकारचं पुण्य घेऊन जाणार नाहीये. हे त्रिवार सत्य माझ्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगतो, दत्तवाणी सत्यवाणी सांगतो. तुमची झोळी भगवंतापाशी गेल्यानंतर अगदी खालीच असणार आहे. तुम्ही कितीही पाप करा किंवा कितीही पुण्य करा, अक्षरशः तुमची झोळी अक्षरशः खाली ती खालीच राहणार आहे. मी तुम्हाला सांगेन, दत्तगुरु हे परमेश्वर आहेत, परमपिता आहेत आणि त्या परमेश्वराने सर्व प्रकारचे जीव, जंतू, मनुष्य, प्राणी, पशु, असुर सर्व काही त्यांनी बनवलेलं आहे. निसर्गही त्यांनी बनवलेला आहे. त्या निसर्गामध्ये इंटरफेअर करण्याचा हक्क मनुष्याला नाहीये, कुणाचा जीव घेण्याचा हक्क आपल्याला नाहीये. तुम्हाला सांगतो, एखादी कोंबडी असेल आणि त्या कोंबडीला कापतात आणि कोंबडीला कापल्यानंतर त्या कोंबडीच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतात, कारण जीव चाललेला आहे. प्रत्येक जणाचा जीव जाताना त्याच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी विचार असतात, त्याच्या इच्छा असतात, कामना असतात, वासना असतात, क्रोध असते, मोह असते, माया असते, प्रत्येक जीवामध्ये असते आणि ती जाताना तळमळत असते, कारण प्रत्येक जीव तळमळत असतो. हसत मुखाने कोणताही जीव जात नाहीये, कारण एवढ्या वर्ष या शरीरावर आपण प्रेम केलेलं असतं, हे शरीर आपल्यापासून लांब होणार असतं, आत्म्यापासून शरीर लांब होणार असतं, म्हणून त्याचं दुःख त्या आत्म्याला असतं, म्हणून तो आत्मा अक्षरशः रडत असतो, तळमळत असतो, तळतळत असतो. आणि ती तळतळाट त्या अन्नाद्वारे, त्या मांसाद्वारे, आता तुम्ही त्या कोंबडीचं जे मांस खाताय ते तळतळाट तुम्ही स्वतः ग्रहण करताय. म्हणजे सांगण्याचा उद्देश म्हणजे जे मरणाच्या वेळेस कोंबडीने विचार केलेला होता, तळतळत असेल किंवा तिचं काही तिच्या जीवनातलं त्या काही गोष्टी असतील, त्या गोष्टी सर्व तुम्ही ग्रहण केलेल्या आहेत आणि त्या पशुच्या योनीप्रमाणे अक्षरशः तुमचं आचरण होऊन जातं. मग तुम्ही भगवंताच्या भक्तीमध्ये कसे लीन होचाल? आपल्याकडे म्हण आहे, जसं खाचाल तसं बनाल. सात्विक खा, सात्विक खाल्ल्याशिवाय पर्याय नाहीये.
जर दत्तगुरूंना प्रसन्न करायचंय तर निश्चितच या दोन गोष्टी बंद केल्या पाहिजेत. आणि राहिलं रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला बोलायचा शब्द. आता रात्री झोपण्यापूर्वी आपण दत्तगुरूंना फक्त एक छोटीशी प्रार्थना करायची. काय प्रार्थना करायची? दिवसभर तुम्ही काही करा, तुमच्या व्यापामध्ये असा, तुमच्या कामामध्ये असा, तुम्ही अन्नदान करा, नाहीतर काही उद्योग करा तुमच्या जीवनामध्ये, पण संध्याकाळी मात्र एक झोपण्यापूर्वी एक प्रार्थना करूनच झोपायची की हे दत्तगुरु, हे दत्तप्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. हे परमेश्वरा, आज माझ्याकडून एवढ्या एवढ्या गोष्टी चुकलेल्या आहेत, भगवंता मला यासाठी माफ कर, मला तुझ्या चरणामध्ये घे. हे दत्ताई माझ्यावर कृपा कर, हे दत्त महाराज माझ्यावर कृपा करा, हे स्वामी आई मला जवळ घे, मला तुझ्या अनुभवाची ओढ लागलेली आहे, मला तुझ्या प्रचितीची ओढ लागलेली आहे, असा काहीतरी चमत्कार दाखव आणि माझ्या जीवनामध्ये मला काहीतरी असं वेगळं दिसू दे. भगवंता मला तुझ्या दर्शनाची ओढ लागलेली आहे, स्वामी राया मला तुमच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे, स्वामी राया प्रकट व्हा, स्वामी राया प्रकट व्हा, स्वामी राया प्रकट व्हा. तुमचा भक्त तुम्हाला अंतःकरणापासून आळवतोय, तुम्हाला आवाज देतोय, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचत नाहीये का? तुम्ही भगवंता दगड आहात का? एवढं निष्ठुर का वागता? एवढं तुम्ही का मला भेटत नाहीये? एवढं का माझ्यापासून तुम्ही दूर राहता? भगवंता जवळ करा, भगवंता जवळ करा, भगवंता जवळ करा. फक्त एवढी प्रार्थना रोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी करा. बघा स्वामीराया अक्षरशः समोर उभे राहतील, दत्त महाराज उभे राहतील. फक्त स्वामींचं आणि दत्त महाराजांचं दिवसभरात जेवढ्या वेळेस जमेल तेवढ्या वेळेस दत्त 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 श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.